सुरुवात करूयात एका महत्त्वाच्या बातमीनं. मराठा आंदोलक Manoj Jarange यांच्या आझाद मैदानावरील आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण मिळावं यासाठी Manoj Jarange यांनी आझाद मैदानात आमरण उपोषणाला कालपासून सुरुवात केली आहे. जरांगेंच्या आंदोलनाला सरकारनं फक्त एकाच दिवसाची परवानगी दिली होती. आता या आंदोलनाची परवानगी आणखी एका दिवसानं वाढवण्यात आली आहे. मात्र आज आंदोलनाची मुदत संपल्यानंतर जरांगेंना पुन्हा परवानगी वाढवून मिळणार का याकडे राज्याचं लक्ष लागलंय. तर आंदोलनासाठीची मुदत संपल्यानंतरही जरांगेंचा एल्गार कायम राहणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. आमचे प्रतिनिधी विजय देसाई आपल्यासोबत जोडले गेलेत. विजय, आज आणखी एक दिवस जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू राहणार आहे. मात्र काल किंवा परवापासनं जे कोणी महाराष्ट्रभरातनं मराठा समाज बांधव मुंबईमध्ये आले त्यांची कालची रात्र कशी गेली?
श्वेता, या मराठा आंदोलकांची कालची रात्र ही मोठ्या त्रासाची गेलेली आहे. अनेक जे लोक आहेत हे भर पावसामध्ये बस स्टॉपचा आधार घेतला होता. काही जे आंदोलक आहेत ते रेल्वे स्टेशनचा आधार घेतला होता. काही लोक चर्चगेट स्टेशनला थांबले होते, काही लोक छत्रपती शिवाजी टर्मिनसला थांबले होते. आणि संपूर्ण जे छत्रपती शिवाजी टर्मिनस जे गावाला जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत ते सुद्धा प्लॅटफॉर्म, जे सगळे प्लॅटफॉर्म भरले होते. आणि या ठिकाणी संपूर्ण जो आपण जर माहोल पाहिला तर लोकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय झाली होती. कारण या ठिकाणी शौचालयाची फिरते शौचालय असेल किंवा त्यांच्या जेवणाची व्यवस्था केली नव्हती आणि असं त्यांनी आरोप केलेला आहे. आणि शासनाने आम्हाला जेवण मिळू नये म्हणून या ठिकाणी मुद्दाम म्हणून दुकानं सगळी बंद केली, आम्हाला पाणी मिळू नये म्हणून बंद केली असा त्यांचा आरोप आहे. परंतु शासनाकडून आता त्यांना कुठेतरी आमचं आरक्षण जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. कारण आम्ही जेव्हा चर्चगेट स्टेशनला गेलो होतो, 75 वर्षाचे आजोबा जे आहेत ते या ठिकाणी आले होते आणि त्यांनी मराठा आरक्षण जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही असं त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. श्वेता,
बरोबर आहे विजय. आणि आता पुन्हा एकदा आझाद मैदानावरती हे सगळे आंदोलक जमायला सुरुवात झाली आहे का? काय आहे तिकडचं चित्र आत्ताचं?
आता ही गर्दी आता हळूहळू वाढू लागलेली आहे, कारण बरेच जे आंदोलक आहेत वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेले होते. कारण रात्रभर पाऊस पडतोय, पावसामुळे ते कुठे आसरा मिळतोय का याकडे ते बघत होते. आणि काही लोकांनी जे चौपाटीवरती जे बस स्टॉप आहेत त्या बस स्टॉपचा आधार घेतला होता. काही लोकांनी टेम्पोमध्ये राहिले होते, काही लोक पिकअपमध्ये राहिले होते, काही लोक बसेसमध्ये राहिले होते. आणि जिथे जागा मिळेल, जिथे आसरा मिळेल तिथे हे मराठा आंदोलक या ठिकाणी राहिलेले आहेत. त्यामुळे इकडे येताना ज्या ठिकाणी या ठिकाणी जे आपलं हे आहे आंदोलन आहे, उपोषण सुरू आहे जरांगे पाटलांचं, त्या ठिकाणी आता हळूहळू यायला लागले आणि मोठी गर्दी सुद्धा आता वाढू लागलेली आहे.
विजय, धन्यवाद या माहितीसाठी.